मुख्यमंत्री मराठ्यांचा गैरसमज झालाय मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या, हा गैरसमज काढून टाका. मुख्यमंत्री मराठ्याचा आहे म्हणून ही सत्ता मराठ्यांची नाही. मराठ्यांची सत्ता असती तर मनोज जरांगेंच्या आंदोलनावरती लाठीचार्ज झाला नसता. हा गैरसमज काढून टाका. तीन महिन्यावरती निवडणुका आलेल्या आहेत. धक्कादायक सांगतोय की बुलढाण्यामध्ये ज्या आमदाराची गाडी धुवायला लावली तो गाडी धुणारा पोलीस कर्मचारी मराठा आहे. तर मराठा समाजाच्या पोलीस कर्मचाऱ्याला आमदाराची गाडी धुवायला लावता, तुमची सत्ता कसली मराठ्याची? मराठ्यांचा आत्मसन्मान तुम्ही या ठिकाणी त्यांचा असणार अवमान करताय. त्या समाजाला आत्मसन्मान नाही का? म्हणून मराठा बांधवांना माझं आव्हान आहे की मराठा पोलिसाला आमदाराची गाडी धुवायला लावलंय याचा बदला तीन महिन्यांनी घ्या आणि ज्यांनी मराठा समाजाचे आत्मसन्मान या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना गुलाम करण्याचा प्रयत्न केलाय, त्याला घरी बसवण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे असं आव्हान या माध्यमातून मी करतोय. गैरसमज काढा, ही सत्ता मराठ्यांची नाहीये. मराठ्यांची सत्ता असती तर मराठा पोलिसाला गाडी धुवायला लावली नसती. आणि वरून सांगितलं जातं जातं उलटी केली म्हणून गाडी धुतली. नाटकं सोडा. नेम प्लेट धुतोय तो, नेम प्लेट, गाडीचा टप धुतोय आणि तुम्ही म्हणता उलटी केली. टपावर बसून उलटी केली का नेम प्लेटवर उलटी केली याचं उत्तर द्या. नौटंकी सोडा, हे योग्य नाही. माफी मागा, माफी कशाची तरी माफी मागायचं शिका. चूक झाली तर माफी मागितल्याने कमीपणा होत नाही. मराठा पोलिसाला तुम्ही गाडी धुवायला लावलंय, तुम्हाला घरी बसवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो.